शासनाने दिनांक 13 फेब्रुवारी 2019 रोजी एक शासन निर्णय काढलेला आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतीमार्फत महाराष्ट्र लोकसेवा अध्यादेश 2015 नुसार आपण नागरिकांना सेवा देत होतो. त्यामध्ये प्रमाणपत्र देण्यात येत होते. त्यापैकी एकूण या शासन निर्णयामध्ये 15 प्रमाणपत्र देण्याच्या सेवा ग्रामपंचायतीमार्फत बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये रहिवासी प्रमाणपत्र, विधवा असल्याचा दाखला, परित्यक्ता प्रमाणपत्र, विभक्त कुटुंबाचा दाखला, लाईटसाठी ना हरकत दाखला, शौचालय प्रमाणपत्र, हयातीचा दाखला, चारित्र्याचा दाखला, वीज जोडणीसाठी ना हरकत, नोकरी व्यवसायासाठी ना हरकत इत्यादी प्रकारचे 15 सेवा ग्रामपंचायतीमार्फत बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकाचा वेळ वाचणार आहे. त्यांना म्हणजे आता इथून पुढे स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे. आमच्याकडून जी प्रमाणपत्र द्यायचं आहे ते आम्ही शासन निर्णयाप्रमाणे जाहीर प्रकटन काढून त्याच दिवशी सेवा देण्याचे बंद करण्यात आलेले आहे. तसा ग्रामपंचायतीनं ठराव घेऊन शासनाला नागरिकांना जाहीर प्रकटनाद्वारे कळविण्यात आलेला आहे.
किती प्रमाणपत्र दिले जातात सध्या ग्रामपंचायतकडनं फक्त?
आता आमच्याकडून फक्त 5 प्रमाणपत्र, ज्याच्यामध्ये नमुना नंबर 8ची नकल, कर पावती, जन्म, मृत्यू, विवाह नोंदणी प्रमाणपत्र इत्यादी प्रमाणपत्र द्यायचं सध्या चालू आहे.
अत्यंत जो GR काढलेला आहे शासनाने, जो परिपत्रक काढलेला आहे तो अत्यंत चांगला आहे. मात्र याचे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत मधून जनजागृती करण्याचं अभियान घेतलेलं आहे हाती. लोकांना समजावून सांगणे की बाबा स्वतः स्वयंघोषित प्रमाणपत्र देणे. आता यामध्ये लाईट ना हरकत प्रमाणपत्र असेल, रहिवासी असेल, विधवा प्रमाणपत्र असेल, चारित्र्याचं प्रमाणपत्र असेल आणि विविध प्रमाणपत्र असेल, एकूण 15 प्रमाणपत्र आहेत. पण हे तालुका स्तरावर जो एखाद्या 30 किलोमीटरवर एखाद्या नागरिक तालुका स्तरावर आला 30 किलोमीटरवर, तर त्याला गावाकडे जावं लागत असे तो प्रमाणपत्र घेण्यासाठी. मात्र त्याचा वेळ, अनेक गोष्टी, जाण्या येण्याचा खर्च असेल, वेळ असेल, तिथं गेल्या गावाकडे गेल्यास अधिकारी भेटत नव्हते. पण ह्या निर्णयामुळे तालुका स्तरावर असेल, ज्या हा व्यक्ती जिथं जाईल, जेव्हा विभागामध्ये लागणारे कागदपत्र आहेत, स्वतः स्वयंघोषित प्रमाणपत्र दिल्यास त्याचा वेळ व पूर्ण खर्च वाचणार आहे आणि त्याच्यामुळं अत्यंत चांगला निर्णय आहे. पण नुसतं ग्रामपंचायतवर अवलंबून न राहता शासन स्तरावरही याची जनजागृती होणे अत्यंत गरजेचे आहे.